नमस्कार, मी प्रमोद स्वागत करतो आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा प्राधान्य न्यूजमध्ये. तर मंडळी, आपण सध्या ग्राउंड लेवल झिरोवरती उभो आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर godavari नदीने जवळजवळ रौद्र रूप जे आहे ते धारण केलेलं आहे. कोपरगावमधील जो godavari नदीचा जो लहान पूल जो आहे या ठिकाणी आपण जर बघितलं तर अक्षरशः तो पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेला आहे. जवळजवळ नांदूर मधमेश्वर धरणातलं 70 ते 80 हजार क्युसेस जे आहे ते पाण्याचा जो विसर्ग आहे तो करण्यात आलेला आहे. आणि जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने जवळजवळ 12 ते 13 जे जिल्हे आहेत त्यांना रेड आणि ऑरेंज अलर्ट असा काही दिलेला आहे. तर नक्कीच पाऊस जर यामध्ये सतत जर चालू जर राहिला तर या नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये आणखी सुद्धा वाढ होण्याची जी शक्यता आहे ती वर्तवण्यात येते. जर पाऊस जर बंद झाला तर हे पाणी हळूहळू कमी होईल. नागरिकांनी जे सूचना आहे त्याचं पालन नक्कीच करावे. तर याविषयी आपण अधिकची माहिती आहे ती या तर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे अधीक्षक जे आहे रामकृष्ण कुंभार साहेब, याबद्दल आपण त्यांच्याकडे अधिक माहिती घेऊ. नमस्कार साहेब, स्वागत आहे आपलं सर्वात आधी प्राधान्य न्यूजमध्ये. साहेब, काय सांगाल, godavari नदीने जवळजवळ रौद्र रूप धारण केलेलं आहे. कोपरगावमध्ये जवळजवळ 70 ते 80 हजार क्युसेसचे पाणी जे आहे ते या नदीला सोडण्यात आलेलं आहे. तर आपण आपल्याकडनं जनतेला काय आवाहन कराल?
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये godavari जो छोटा पूल आहे त्याची पाण्याची पातळी जास्त झालेली आहे. त्यामुळे सर्वांना, नागरिकांना आणि शेतकरी बांधवांना आवाहन करतो की आपले आपले कामं हे नदीपात्रात कोणी आजूबाजूला येऊ नये आणि आपलं स्वतःचं रक्षण करावे, हे सर्वांना विनंती आहे.
काही पाण्यामध्ये काही वाढ होऊ शकते की याच्याबद्दल आपल्याकडे काही प्राथमिक माहिती आली आहे?
तसं सांगता येत नाही, पण पाण्याची पातळी वाढू शकते. त्यामुळे सर्वांनी स्वतःचं रक्षण करणं आपलं कर्तव्य आहे.
धन्यवाद साहेब. रिपोर्ट प्रमोद पवार सर, कॅमेरामॅन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.